अहो काय नुसतं फिरता फिरता गावभर. पोरग लग्नाला आलंय, त्याच्या बरोबरच्या पोरांची लग्न झालेत, काय काय ना तर लेकरं झालेत, कधी बघताय त्याच्यासाठी स्थळ?
तुला वाटत नाही, असं वाटत नाही का मी पाहतोय कुठं काही चौकशा करतोय विचारतो का ती एखादी गाई म्हैस आहे त्याला सौदा आणली बांधली दावणीला, पोरगी आणायची.
मला तर कधी मला तर कधी म्हणले नाही पोरासाठी पोरगी बघतोय म्हणून.
अरे तर तुला रोज सांगत बसू का, इकडे गेलतो तिकडे गेलतो, याला अटकलं त्याला सांगितलं.
मग काय झालं, बघितलं का नाही काय?
बाप आहे, मला बी वाटतं ना टायमाला लग्न झालं पाहिजे, पण आता बघ झालंय काय, एक तर लोकांना घरदार नीट पाहिजे, शेती पाहिजे, आणि एवढं असून परत नोकरी पाहिजे, कशी जग मारायची सांग.
ते तर काय नवीन लोकांच्या डोक्यात बसले काय माहिती की लग्नाच्या आधीच त्या पोराला आहे ना लाखोची प्रॉपर्टी पाहिजे, 10 एकर शेती पाहिजे आणि नोकरीवाला पाहिजे, आणि शिवाय सरकारी.
शिवाय सरकारी
काय माझं तर डोकं चालत नाही, पण तरी पण त्यातल्या त्यात बघितलं पाहिजे का नाही?
पाहतोय मस्त. मला वाटतं ना, म्हणलं 10वी 12वी झालेली असली ना तरी लय झालं, काय ते तरी हे
आपल्याला शिकलेली नसली तरी चालेल, एखाद्या गरीबाची असली ना तरी चालेल.
परत 10वी नापास पोरगी होती एक, म्हणलं ती बघ ती इंजिनियरचं स्थळ येऊन गेलंय म्हणले, आता तिकडे चाललंय त्यांचं, 10वी नापास.
10वी नापास आणि त्याला इंजिनियरचं स्थळ,
काही सांगायचं असला प्रकार झालाय.
अवघड झाले मग.
कुठे गेले त्याला म्हणा जरा बघ काम धंद्याचं काय,
गेलाय बाहेर जरा, येतो म्हणलंय, कशाला गेलाय काय माहिती, येतोच.
चल मी येतो रानात जाऊ.
बरं तेवढं बघा, रानात नका जाऊ.
हटकले एका एक जोडीदाराला हटकले, ते म्हणलं आहे तिकडे ते बारडगावला पोरगी आहे म्हणला.
हां हां, कुठं कर्जतला जाणार आहे?
ते बारडगावला एक पोरगी आहे म्हणला, शिकती म्हणला, परिस्थिती नाजूक आहे.
हा का,
म्हणलं ठीक आहे बघ विचारून, जमलं तर जमलं.
चालते, या मग लवकर.
त्याच्या पुढं सांगितलं त्याला, जरी परिस्थिती नाजूक असली तर करून घेऊ, काय त्याला फरक पडतो,
मग आता काय करायचं, ते तर करावंच लागणार आहे. देऊ म्हणा लाखभर रुपये देऊ म्हणा आपण, लाख 2 लाख रुपये आपण देऊन करून घेऊ म्हणा.
सगळेच करते आपण कर काय नवीन करतो काय,
आता करणार काय, भेटतच नाही पोरी तर.
काय होतं पण त्याला माणसं बोलती झाली. बरं येऊ का मी, येतो बघतो एकदा विचारून त्याला कधी जातोय काय करतोय.
बरं या बघ जा. हा चालते, या लवकर या.
चला येतो येतो, उरकून जरा ना बसू नको नुसते इथेच घरी.
हा जाते मी आता, काय नाही बसत.
अय आई, अरे जेवायला दे ना, मला लय भूक लागली यार.
आलास होय?
हा आलो, जेवायला दे ना, लय भूक लागली यार.
थांब जरा, भाजी टाकली शिजायला, शिजल्यावर देतेच की जेवू मग.
इतके उशीर, 12 वाजलेत लागा पार आता पार.
12च वाजलेत ना, देते ना मग. तुझे वडील पण गेलेत बाहेर, तुझ्यासाठी स्थळ बघायला गेलेत.
कुठं कुठे गेले तर
हा लगे कसं हसू आले तोंडावर.
मग आता हस येईल नाही तर काय, कुठे गेले तर?
गेलेत त्यांच्या मित्रांच्या कुठं ओळखीचं आहे म्हणतात, कर्जत काय नाव घेतलं बाबा, कर्जतच्या तिकडंच कुठल्या गावाचं नाव घेतलंय, तिकडे गेलेत.
हा करत लाग. हा
म्हणले बघ हाय एक पोरगी आहे.
कोणाची आहे?
एवढं मला काही सांगितलं नाही, लगेच लाडू फुटायला लागले मनामध्ये.
सांग की.
अरे मला खरंच माहिती नाही, आणि गेलेत आले की सांगतीलच आपल्याला. येते ना आता. बाकी तू कुठे गेला होतास?
मी गेलतो गावात, गेलतो जोडीदारांकडे.
किती हसतय रे देवा.
मग आता लग्न म्हणजे जाकडे आहे मग.
हा बाद झालं, हसायला लागलाय.
अहो हसाही नाही तर काय होईल.
आधीच नको हसू, बघू गेलेत आता जमते का नाही ते बघायला लागन पहिलं. हा
एक तर किती दिवस झाला कोणी स्थळ येत नव्हतं, मग आता आल्या मला खुशी होईल नाही तर काय होईल.
काय खुश व्हायला लागले बाई. हा बरं ठीक आहे, जाऊ दे. येते ना आता, वडील आले ना की आपण सगळे एकदम जेवायला बसू. पण तू कुठे गेला होता गावात?
गावात गेलो थोडं काम होतं, दाढी करायची, दाढी करून आलो जरा.
केलास का अरे काय दाढी आहे का बघ बरं, हे अशामुळे पण तुझ्या पोरी पसंत करत नसतील.
आज चांगली की आता किती भारी उलट पोरीला अशीच उलट दाढी पसंत पडते, अशी कोरलेली ती जरा दाढी असले जरा.
काय जरा चांगलं राहायचं. कोरलीस का तू?
हे काय हो हो
आबडधोबड आबडधोबड ठेवलीस.
बरं उद्या समजा अख्खी करून येतो डायरेक्ट.
चांगले राहा, चांगलं राहत जा जरा. हा एक तर शिकलायस पण नोकरी आहे का तुला?
तेवढं आहे पण आपल्या आपल्या शेत आहे गेलंय मस्त.
थोडं इम्प्रेशन पाडाय पण. शेतीला कोण खाते आता? मस्त लोकांना ठरवताना मस्त म्हणते शेती पाहिजे शेती पाहिजे, पण शेती असले तरी नोकरीवाला पाहिजे.
तेवढं आहे.
जरा नोकरीचं बघावं, जरा कामधंद्याचं बघावं. शिकलाय पण त्याला थोडं पाहिजे का नाही?
अरे आई नोकरी करायचं म्हणलं की लय जे साहेब लोक आहेत ना, काय काय नको नको ते काम करायला लागतात, त्यापेक्षा आपलं स्वतःच्या रानातलं केलं मला वाटतं बरं. आई मी हात पाय तोंड धुवून येतो जरा, दाढी केली थोडी अंगावर केस पडले झटकून तर घेतो की मग.
भूक लाग भूक लागली ना तुला लय?
परत जुराळ होत्यात नाही दाढी केलं तोंड नाही धुतलं तुझं घरात आले.
बरं बरं जा, तोपर्यंत बघते मी भाजी जर शिजली असेल तर तुला जेवण वाढते आणि मी नंतर बघते तुझ्या वडिलांसोबत.
ठीक आहे हा हा.
हा जा.
काय नाराज केलं गड्या गडे, लय मोठ्या आशेने गेलो तू. बरं अगोदर हा म्हणला, विचारून बसलोय म्हणला. काय आता करणारच काय या लोकांना, अवघड झाले या लग्नाचं.
अरे थांबा थांबा थांबा.
राम राम.
काय पाहुणं, काय टेन्शन मध्ये आहेत का काय?
हानराव ते एक पोरगी पाहिली होती, जोडीदार म्हणला जमतंय सगळं, विचारलं हो म्हणले, आणि अचानक नाही म्हणले हो.
का बरं मोठंच भेटलं असं ना त्यांना काय आहे?
हा काहीतरी तेच झालं असेल, नोकरीवाला पोरगी भेटलं असेल, पार्टी जरा मोठी असेल.
हे आपले पोरं घरी ठेवून असं झालंय आणि असं म्हणलं पोर लग्नच कसे व्हायचं घरी ठेवून हे गेले.
तर करणार तरी काय
तुमची तयारी असेल तर हा लोक करतात तसं करणार आहेत का तुम्ही?
म्हणजे?
ते आजकाल तुम्हाला माहिती आहे, लग्न होत नाहीत गावाकडे, त्यांना जॉब पाहिजे. आईबापांच्याच अपेक्षा 30-30 वयापर्यंत पुरीच ठेवायला लागले तसे.
हा ना हा ना हा ना.
आणि पोरांनी काय करायचं बरं?
पोरगी शिकलेली असू न शिकलेली असू काय सांगायचे, त्यांनी लय अपेक्षा मोठ्या.
आता कुठून काय आपलं राहणार आपण माणसं साधी. तर माझं काय म्हणणं आहे, माझ्याच मेवण्याने लग्न केलंय.
हां
आता ना त्याला बी देत नव्हतं कुणी. तेव्हा काय केलं, कंपनीत होता आणि कंपनी सोडून घरी आला आणि ते नावच घ्यायना जायचं. मग त्याचं लग्न तकवा तसं करावं लागलं पैसे देऊन.
पैसे देऊन म्हणजे
3-4 लाख रुपये द्यायचे त्यांना एजंटला.
पैसे द्यायचे अहो तिकडं बाहेरच्या हा आणि बाहेर परिस्थिती नाजूक आहे, मग त्यांना पैसे दिले की ते करतात.
बघा.
चल, पण त्याला मध्यस्थीला माणूस एखादा चांगला खात्रीशीर आहे का? त्याचा घोटाळा व्हायचा.
एजंट असतात ना, तसे भेटतात ना एजंट.
नाही नाही, खात्रीशीरचा काय विषय आहे तेव्हा?
अहो हाय एजंटचं ठीक आहे.
आता बाकीचे नाद मग आता मयोनेश चांगला 8 महिने होत आले, पोरगी तर हाय वगैरे अजून, मग आता काय?
आलं हा मग तसं भेटलं तर चांगलं.
आणि इतकी भारी राहते, इतकं गरीब होणी पोरगी मानेन तसंही.
तर नाही जिकडं नाही झालं काय पोरं कसं ठेवता येणार नाही, करावं तर लागणार आहे.
हा मग बघा तुम्ही.
2-4 लाख रुपये द्यायचं एजंटला आणि करून आणायची.
हा आणि ते करून आणायचे.
4 लाख द्यायचे, ते लग्न झाल्यावर द्यायचे का अगोदर देऊन बसायचे?
नाही नाही, आणि कसं आहे लेकरं बाळ काय विषय नाही एवढं.
पैसे तुम्ही आता द्यायचे का ना समजा तर
लग्न होऊन जाईन तुमच्या पोराचं, परत असं रखडलं तर वय वाढत चाललंय.
वय वाढल्या कोणी देणार बी नाही, परत येणार बी नाहीत पाहुणं कुठलं.
बघा चर्चा करा तुम्ही घरी, तुम्हाला एवढा पर्याय आहे, नाही तर ती असे डावाल्यावानी करणार काय.
करू करू. बघा त्या माणसाला विचारा, बघा विचारून.
चला आपलं. हा हा तुम्ही तयारी करा, बघा तुम्ही फोन करा मला.
चालतंय चालतंय चालतंय. हो ठीक झालं. ते पैसे एवढले द्यायचे आणि जर माणसाने ते पोरगी आणि पैसे संगती झालं तर बरं, नाही तर पैसे घ्यायचे जायचं. बरं बघू आता, हे तर दोघं आहेत मध्ये.
या.
बरं झालं आले पाहुणे. राम राम. बस.
तो तुम्ही फोन केला
राम राम.
हा ना हा ना, तुमचीच वाट पाहत होतो म्हणलं आता.
हो का? यांचीच नाते,
असं का?
पण त्यांची परिस्थिती लय नाजूक आहे. मग म्हणले पैशाचं काय म्हणजे कसं लग्न फिग्न करायला थोडेफार पाहिजे ना.
ठेवलेत ना लाखभर रुपये आणून ठेवले. मग बाकीच्या लग्नाच्या टायमाला आहे ना आतमध्ये.
सोमा कुठे गेला?
सोमाव
सोमा
ये ना आतमध्ये, बाहेर ये. काय करतो आतमध्ये?
बघ मुलगी दाव फुट दाखवा ना, ती पसंत आहे त्याला नाही
हा त्याला दाखवा म्हणजे काय होईल
मोबाईल मध्ये फोटो दाखवा.
कुणाचा
परत नको. अरे ते
मुलीचा फोटो बघून घे
मुलीच.
मुलीचा फोटो तू यासाठी आलेत ना पाहुणं.
बाबा.
पाहुणं आणले तरी.
निघतंय काय फोटो?
अहो तिचा उशीर लागतो ना म्हाताऱ्या माणसाला काढल्यावर.
बरं
आहे काय?
हा बघा नीट बघा, तुझ्या आईला बी दाखव.
बघ ने बघ, त्यांना बी दाखव, गळ्यातून काढा.
कोणती लाल की पिवळी?
आता चांगली कुठली दिसती ठरवा.
नाही नाही, ती हिरव्या साडीवाली.
असं का?
हा
काही
भारी आहे की.
हा
हा ना चांगली.
भारी आहे.
नक्की
पण आईचं ना अन्नाचं बघा ना काय म्हणणं आहे नेमकं.
अरे तुला पसंत झाली म्हणजे झालं, आम्हाला काय.
नाही चांगलं घ्या पाणी, घ्या. हे घ्या पाणी.
हे पोरगा पसंत आहे बघून घ्या समोर समोर.
पोरगी पसंत आहे का बाबा?
आईला ना ना काय वाटत
अरे लग्न तुला करायचं काय नानाला करायचं?
नाही नाही, आम्हाला पसंत आहे पोरगी. काय हो,
आता आम्हाला काय, त्याला त्याला पसंत झाली म्हणजे झालं.
तुला पसंत तू होय म्हण, पण पंच तुला करायचं आहे.
हा
चांगली आहे चांगली.
ओके, काय अडचण नाही.
ऐका ना, आमचे दोन माणसं राहतील, यांची एक फॅमिली, आणि तुम्हाला कोणाला बहिणीला वगैरे बोलायचं असलं तर बोला, नाही तर तू माझं म्हणणं डायरेक्ट इथं महत्वाचं कर
हा मोजके माणसं, हा मोजके 4-6 माणसं आपली करू.
त्याच्यापेक्षा रजिस्टर करून टाकाय कशाला?
त्याचंच करायचं.
हा मग काय अडचण नाही.
मग एखाद्या देवळात आपलं उरकून टाकून आणू घरी.
आपण काय होतं, काहीतरी कपडे सपडे आणले पाहिजे पाहुण्याला पोरीला.
आणू आणू.
द्यावं त्यांना बघा पैसे तेवढे द्या.
त्याची काळजी करू नका तुम्ही.
कपडे पिपडे आम्ही आमचं बघू, तुम्हाला करतोय मदत ही.
हो काय करा, ह्याची कपड्याचं बघू आम्ही आमचं करतो नियोजन इथं.
पोरीला तरी आणलं पाहिजे ना थोडं काय.
पुरीला हा पुरीला एका दोन साड्या घ्या.
एक आहेत, 1 लाख आहेत.
हा 1 लाख रुपये इथं.
पण नाही नेमकं काय आहे नेमकं?
अरे मग आता खर्च यायला परिस्थिती नाजूक आहे ना त्यांची, त्याच्यामुळं मग आता नको द्यायला.
अरे त्यांना खर्चायला परिस्थिती नाजूक आहे, त्यांना कपडे पिपडे त्यांचं.
पैसे देऊन पण असं
अरे तू गबस, तू लग्न.
हा मग आता नाही काही गोष्टी समजत तुम्हाला.
बरं ऐका, चला.
चल ठीक आहे,
तुला पसंत आहे ना पोरगी?
पोरगी आहेच नाही.
हा मग तुम्ही सांग, सगळे यांच्याकडे सांगितलेले आहे आम्ही, ते ते तुमचे बोलून घ्या, काय नाही विषय एवढं.
हो
चला
बस तुला सांगतो सगळं समजून. अरे काय होते माहिती का, इथं आता काय कमी विचार चौकशी केले का आपण, ह्याला म्हण त्याला म्हण. आता ती परवा एक माणसाला हटकला, हा म्हणला फार, तर बैठकीला बोलवायचं तर त्यांना कुठेतरी मोठं स्थळ भेटलं.
काय अहो अहो ना ना, पण त्यांना पैसे द्यायची काय गरज होती तेव्हा?
अरे अडचणीतलं कुटुंब आहे, परिस्थिती नाजूक आहे जरा. मग आता त्यांच्या मग थांबावं लागेल 2 वर्षे.
ए बाबा जाऊ दे ना, पैसे दिलेत.
मग
अरे मग त्यांना कुठं दुसरं स्थळ आलं आणि मग त्यांनी केलं, मग काय करतो मग?
अरे मी आई तसं म्हणतच नव्हतो ना. मी काय म्हणत होतो, त्यांना पैसे देण्यापेक्षा तेच आपण लग्नात खर्च केला असता ना मग.
अरे त्यांची परिस्थिती नाही आहे सगळं ते मॅनेज करायची, त्याच्यामुळे त्यांना तेवढ्यासाठी पैसे दिलेत आपण, बाकी काय नाही.
बरं.
तुझं लग्न झालं म्हणजे बास ना, तुला काय पाहिजे दुसरं? किती किती बाबा आम्ही 2-4 वर्ष झाले मर मर मरतो इकडं, जग माझ्या माझ्या चपलीला हे राहिलं नाही, पर ज्याचा नाही त्याचा उंबरठा आम्ही झिजवला.
आता तुझ्या कपड्याचं ते बघ टाक, तुला कसं लागते तसले कपडे शिवाय टाक, काय ते आणायचे.
आरमणी.
अरे म्हणे बरं बरं
हा चालेल चालेल.
चला मग करा तयारी.
हा हो
मग काय आता खुश आहे ना? असते कसा आणि पैसे दिले नाही ना, असं केलं नाही. चल
काय काय
लग्न झालं म्हणजे या.
आले.
हे आपलं घर आहे.
अरे ओळायला ताटपीठ
हा मी आलीच, थांब.
आधी बसू द्या त्यांना, आराम करू द्या थोडस.
मी येतो बरं, नाही तर पाया का पडून येणार मग.
येते मी, ताट घेऊन येते हो.
नाही तुम्ही घर दाखवते.
बरं आई, डायरेक्ट देवाच्या पाया पडून डायरेक्ट जाऊ.
हा चल मग.
हं?
थांबा आजोबा, आजोबा.
नीट राहा आता,
हा.
पोरीला नीट सांभाळा.
अहो
आणि
अहो लय
तुम्ही
तुम्ही काळजी करू नका आता.
हो हो ठीक आहे.
ये.
आपण देवाच्या
लेकीसारखा जीव लावतील.
हा त्यांना वाट लावू.
हो ना हो ना, ते राहिलेले पैसे मग तुमचे तयार करून ठेवले.
हा काहीच
ते पोरीला सांगितलं ना व्यवस्थित समजून.
हो काहीच काळजी करू
हा मस्त, आता काय ते करायचं सारखं
झालं ते काय.
चला सोडतो तुम्हाला.
4-8 दिवस नाही करणार.
हा तुमची काय असेल ते करून घ्या बाकी.
हो हो हो. अरे माप पेप ठेवलं होतं का?
हा हा.
बरं झालं बा, आत्ताशी कुठं पण बरं वाटायला लागलं, नाही तर काय यार ते
माझा जीवात जीव आल्यागत झालं बघा. लग्न झालं ना सगळी चिंता गेली बघा.
पोर काय बी नाही ना.
आणि सून बी चांगली.
चांगली भेटली पोरगी.
आई बाबा,
काय म्हणतो बोल.
तुम्हाला चहा करू का?
हा बाबांना चहा कर, मी चहा घेत नाही.
बरं कर, बरं कर, मत आहे तुला आता मस्त राहायचं.
हां, आता करमतंय.
हम्म,
हां.
काही त्रास देत नाही ना तो?
चल तुला पण ठेव.
काही बोलत नाही ना?
नाही नाही नाही.
रागवत नाही ना? रागवलं तर मला सांगा, मी त्याच्याकडे बघते.
हां, चालेल, मी चहा करते तुम्हाला,
बर बर बर.
हा
मग नाश्ता करते.
हो,
चालेल.
खरंच लय चांगली सून भेटली बघा आपल्याला. हं? भीती वाटत होती कशी भेटती कशी भेटती कशी भेटती, पण पैसे देऊन का होईना चांगली भेटली.
हा ना, हळू बोल, त्याला माहित नाही पैसे दिलेले, नाही तर परत
काय करते रे?
काय नाही, चहा करते.
डोक्याला खोराक व्हायचा.
अय, आई, मी मकवान सोडून आणतो गुरांना.
काय करतो?
खाल्लंस का काय?
केला नाश्ता सकाळी, आता काय आता गुरांचं दान नंतर जेवतो आलो मग. हा
चालते चालते, ये जाऊ लवकर ये.
चालते चालते ये.
हा आणि मला
हा, चालतं.
तुम्ही चहा ठेवलाय, मग चहा घेऊन जाय ना.
बी थोडं एक काम कर ना, बस.
नको?
नाही, चहा नको, गुरांना खायला परत लाईट गेली तर कुठे बी होणार नाही मग.
बरं जा जा
बरं ये जाऊ.
ये.
हा.
हा
तुला
अहो, हे बिना चहाचेच चालले का?
नको
ते नाही
नाही, आलो
त्याला चहा.
चहाचा एवढा शौकीन नाही तो.
माघारी, लाईट जाईन परत कुठे करायची आहे.
मला दूध आणलंस का?
हां, घ्या ना आता.
असं असं.
तुला घ्यायचा का थोडासा यातला?
हो हो.
नाही नाही, नको, तुम्ही घ्या ना.
अगं घे धर,
नाही नाही, नको अहो.
धर घे बस. सुनबाई, अगं ए सुनबाई,
काय झालं आई?
अगं काय झाले काय माहित, सगळं अंग दुखायले, पाय तर इतके दुखायलेत, काहीतरी आण बरं चोळायला मलम वगैरे असेल तर. हा
अहो तुम्ही झोपा ना, मी देते ना दाबून.
देतीस? बर.
हां, झोपा तुम्ही.
अगं आई गं, किती चांगली आहेस ग तू.
मग आता एवढे चांगले सासू सासरे आहेत मला भेटले, मग मला नको का थोडी सेवा करायला?
मी स्वप्नात सुद्धा विचार केला नव्हता बरं का सून माझी एवढी चांगली भेटन. खरंच माझे नशीब लय चांगले, मला तुझ्यासारखी सून भेटली. आले हो, चालले ना आता. सुनबाई ऐक, मी चालले त्यांच्याबरोबर बाहेर.
हां हां.
तुला काय मागवायचंय का? म्हणजे काय आणायचंय का तुला?
नाही नाही, काही नको मला. नाही.
हा नक्की नाही आणायचं काय?
नाही.
हा मग घराकडे लक्ष दे. हा बरं का, ते काही 2-3 तासात येतो आम्ही जाऊन.
हां हां. चालेल.
काय तास दोन तास लागते.
हां हां चालतंय.
हां हां.
आणि तुला काय आणायचं असेल तर सांग.
फोन कर मला मग, हा? तुला काय वाटलं ना तर मला फोन कर.
हां, चालेल.
चालेल, येऊ मग?
हो हो.
मस्त बस टीव्ही पाहत.
बसू का?
हम्म,
हो हो.
थांब ना, गाडी चालू होऊ दे, लगेच बसायची काय ये तुला.
बसू का?
नको नको, तुम्ही काही
अहो बसू का?
बस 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 बस.
काळजी करू नका, मी आहे घरी.
हां, काय वाटलं तर कर फोन.
हां हां, चालेल.
नाही करा मग तुझ्या नवऱ्याला फोन करून बोलून घे.
हो हो, काही काळजी करू नका.
हम्म, चल.
उघड ना पटकन, चल लवकर चल, कुणी बघायला नको, चल.
अयो. अयो. आयला रे.
अरे तुझी बायको कुणाबरोबर तरी गाडीत बसून गेली.
घरी असं इथं.
अरे माझ्या डोळ्याने बघितलंय, तुझी बायको एका पोराबरोबर चार चाकीत बसून गेली या.
काय?
काय अरे काय कस. अय पायल, अरे पायल घरात आहे म्हण, मी आता रानात जाऊन आलो एवढ्यात तर.
आयला हे अवघड झालंय इकडे आता.
इथं आता आमच्या
आता गेली माझ्या समोर इथनं पळत पळत आलोय, धापा लागल्यात मला.
अय आय हाय का रे?
अरे खरं उघडच आहे, पायल घरात नाही, थांब जरा.
तुम्हाला फोन केलता काय कुठं जायला जायची म्हणून काय?
नाही नाही, आम्ही त्या कार्यक्रमाला गेलतो ना.
अयो.
काय झालं नाही
अय हाय का नाही?
अरे देवा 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 देवा, वाटोळा झालं, वाटोळं केलं या पोरीने सगळं.
तर
अहो तुम्ही दिलेले पैसे मला ठेवायला, पैसे नाही, सोनं नाही, नाणं नाही, काही नाही, सगळं घरदार उघडं.
अहो ना ना तुम्हाला
लयच मोठा घोटाळा झाला गाड्या आता.
वाटोळं झालं, वाटोळं रे देवा.
कोण पोरग होतं? गावातलं होतं बाहेरच होतं कुठलं?
अरे कशाचं काय, चार चाकीत बसून गेली चांगल्या वणी.
कोण होतं तुला आठवतं का असं म्हणजे ओळखीचं कोण होतं?
ओळखीचा होता का कोण?
अरे माझ्या ओळखीच असतात, तुला नाव नसतोय सांगितलं एवढा वेळ.
आता काय करायचं
देवा परमेश्वरा, अरे काय होऊन बसला रे
करायला गेलं
आता तुम्हाला मी लय वेळ सांगतो ना, माझं तुम्ही ऐकलं नाही माहिती का ना?
भाई. अहो किती गरीबासारखी वागत होती ती. हा पाय दाबून देत होती, वेळेवर चहा करून देत होती, सगळी विचारपूस करत होती.
मला सुद्धा नाही आल्यावर.
बाई ही तर खाली मुंडी पातळ धुंडी निघाली.
आणि मला तर कळलं तुम्ही पैसे देऊन लग्न केलंय.
का खरं आहे का नाना? आई
4 लाख रुपये दिलेत आता काय सांगायचे त्या माणसाला.
अरे तुझं लग्न व्हावं म्हणूनच केलं होतं अरे मी.
तर वाटलं होतं का असं होईल,
अरे अयो
लग्नच व्हायना म्हणलं जाऊ पैसे पण लग्न होईल, पोरगी चांगली.
पैसे काय रे आज ना उद्या कमवता येतील, पण तुझं लग्न एकदा
हा ना,
हा अरे
झालं तर.
लग्न झालं पाहिजे.
पैसे देऊन असतोय तो.
अरे जाऊ दे की तुझ्या का आनंदासाठी काय. अरे अरे काय झालंय, चक्कर आली ना?
ए यार सोमा,
अरे सोमा, ए अहो
अरे
अरे ह्याला मिरगी आली का काय?
काय झालं बघा ना. नाही नाही सोमा,
लिहिला का त्याला रे
ए सोमा, ए
अहो काय झालं बघा ना. सोमा, सोमा दवाखान्यात जाऊ द्या, उचला
ह्याला उचला उचला, घराकडे घ्या, उचला उचला.
सोमा,
चल त्याला घरात घ्या उद्या. डॉक्टरला फोन कर, डॉक्टरला फोन कर.
उठ ना सोमा. अरे काय झालं तुला? कशाला सांगितलं रे त्याला पैशाचं?
कोणा मला माहिती आहे तुम्ही काय केलंय तुमच्या घरातलं अडचणी मला सांगताय.
कशाला तर काय आता त्याला सांगितलंच नव्हतं ना.
अयो लई खातंय बी लई वाटतं.
वर इकडून सर्व.